प्रति तुळजापूर अंबिका देवी अशी आख्यायिका असलेल्या श्री अंबिका देवालय ममदापूर येथे शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत करण्यात आले असून याचा भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन श्री अंबिका देवालय विश्वस्त मंडळ ममदापूर यांनी केले आहे. या नवरात्र उत्सवाची सुरुवात ममदापूर गावचे गावकामगार पाटील श्री निरंजन संभाजीराव चव्हाण पाटील यांच्या हस्ते घटस्थापना करून करण्यात आली. मंगळवारपासून दुपारी एक ते चार तसेच चार ते सात या वेळेमध्ये nipani, इचलकरंजी, गळदगा, कुन्नूर अशा ठिकाणाहून येणारे अनेक भजनी मंडळाचे कार्यक्रम होणार आहेत. एक ऑक्टोबर रोजी धार्मिक कार्यक्रम होणार असून दोन ऑक्टोबर रोजी खंडेनवमी, विजयादशमी, दसरा या दिवशी सायंकाळी सहा वाजता सीमालंघन कार्यक्रम होऊन कार्यक्रमाची सांगता होणार असल्याचे संयोजक कमिटीकडून कळवण्यात आले. या शारदीय नवरात्र उत्सव यशस्वी होण्यासाठी अंबिका देवालयाचे अध्यक्ष बाळासाहेब कदम, सेक्रेटरी अमर चव्हाण, प्रकाश सदाशिव पाटील, संजय आवटे, जयवंत पाटील, सत्यशील पाटील, शंकर पाटील, बाळासू चौगुले, शहाजी माने, रवी मधाळे, प्रसाद शिंदे, किरण वडगावकर यांच्यासह ग्रामपंचायत अध्यक्ष व सदस्य तसेच सर्व तरुण मंडळाचे अध्यक्ष, सदस्य आणि गावकऱ्यांचे सहकार्य लाभले आहे.
दरवर्षी प्रमाणे आमच्या अंबिका मंदिरामध्ये की नवसाला पावणारी देवी, या देवीचा देवालयामध्ये श्री नवरात्र उत्सव साजरा होतो. या देवीला प्रति तुळजापूरची अंबाभवानी असं संबोधलं जातं. त्यामुळं तुळजापूर, ममदापूर आणि कोल्हापूर अशा तीन अंबिका देवींच्यासाठी इथे फार लांबून लांबून भक्तजन येतात. दर दिवशी तीन ते चार इचलकरंजीपासून गडहिंग्लजपर्यंत नामवंत भजनी मंडळांचा इथं भजन कीर्तनांची सेवा केली जाते. त्या सेवेसाठी सर्व भाविक अतिशय नम्रपणे या भजनाचा लाभ घेतात. तसेच पंचक्रोशीतील सर्व भक्तजन सकाळी आरतीसाठी, मग महिला वर्ग असू दे किंवा पुरुष वर्ग असू दे, सकाळी इथं साडेपाच ते सहाच्या दरम्यान बहुतेक सर्वजण इथं आरतीसाठी येतात. सकाळची आरती होते, तसेच दुपारची आरती बारा वाजता होते. प्रत्येक दिवशी संध्याकाळी सहा वाजता आरती होते आणि देवीची सेज आरती म्हणून नऊ वाजता होते. अशा या चार प्रकारच्या आरतींचा इथं अंबिका देवालयामध्ये दररोज कार्यक्रम असतो. दररोज सकाळी सहा वाजता आरतीसाठी, बारा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता पालखीची फेरी असते, पालखीची मिरवणूक असते. हजारो भाविक या पालखीसाठी उपस्थित असतात. सर्व दर्शनाचा लाभ घेण्यासाठी, पालखीचा आनंद घेण्यासाठी पंचक्रोशीतील सर्व भाविक इथे हजर असतात. तसेच असंच विविध प्रकारे कार्यक्रम करून दिवसेंदिवस आमच्या देवीचे महात्म्य वाढत आहे. आम्ही अंबिका देवालय विश्वस्त मंडळ चेअरमन, सर्व सदस्य, सेक्रेटरी आणि ममदापूर गावातील सर्व नागरिक या अंबिका देवालयाला सहकार्य करतात. या सहकार्यामुळेच एवढा मोठा कार्यक्रम करणं आम्हाला शक्य आहे. सर्व तरुण मंडळाचे कार्यकर्ते इथं झटत असतात. इथं प्रत्येक वेळी क्यू लावण्यासाठी, पाळी लावण्यासाठी सर्व कार्यकर्ते अहोरात्र परिश्रम करत असतात. व्हाईट आर्मीची सात ते आठ, देवचंद कॉलेजची सात ते आठ विद्यार्थी इथं आठ ते दहा दिवस अहोरात्र काम करत असतात. ते स्वतः इथंच राहतात. असा या नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम आमच्या अंबिका मंदिरमध्ये होतो.